नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खासदार सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शहाड येथे ओम शिवम मित्र मंडळाच्या वतीने मोफत शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून दोनदा मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले.
आणि केंद्रात राज्यमंत्री राहिलेले कपिल पाटील यांना यंदाच्या निवडणुकीत पराभवाची धूळ चारणारे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्या मामा यांचा ठाणे जिल्हा परिषद बांधकाम सभापती ते खासदारकीपर्यंतचा प्रवास लक्षवेधी ठरला आहे. त्यांचा विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत एकदा पराभव झाला, पण पराभवाची कारणे शोधून त्यांनी अखेर मतदारसंघातून विजय संपादन केला. सतरा जानेवारी रोजी बाळ्यामामांचा वाढदिवस असून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शहाड येथे ओम शिवम मित्रमंडळाच्या वतीने मोफत शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरात नागरिकांना नवीन आधार कार्ड, जुन्या आधार कार्डमध्ये दुरुस्ती, रहिवासी दाखला, डोमिसाईल आणि ज्येष्ठ नागरिक दाखला बनवून देण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक संजय पाटील, माजी नगरसेवक गणेश कोट, सामाजिक कार्यकर्ते नरेश कोट व इतर मान्यवरांनी शिबिरात हजेरी लावत आयोजक प्रथमेश सिंह यांचं अभिनंदन केले.
उर्फ बाळ्यामामा यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज अ, प्रथमेश सिंग यांनी आधार कार्ड आणि शासकीय दाखल्यांच्या कार्यक्रमाचं अ, वाटपाचं आयोजन आज केलेलं आहे. अ, सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या स्थानिक लोकांनी या अ, दाखल्यांसाठी इथे रांग लावली होती आणि आता बऱ्याच लोकांचे दाखले ते तयार झालेले आहेत. थोड्याच वेळामध्ये त्यांचे ते वाट वाटप होणार आहे. आता या दुकानाचे उद्घाटन जे झालेलं आहे त्याला शासकीय अनुदान जे आहे ते सुरेश म्हात्रे साहेब, खासदार आपले या भिवंडी लोकसभेचे, त्यांच्या माध्यमातून हे दोन लाख रुपये शासकीय अनुदान यांना प्राप्त झालेले आहे आणि त्या माध्यमातनं या दुकानाचं आज अ, इथे लोकार्पण होत आहे. अ, खासदार साहेब काही कामानिमित्ताने अ, मुंबईला पवारसाहेबांच्या कार्यक्रमाच्या साठी उपस्थित राहण्यासाठी गेलेले आहेत, परंतु शुभेच्छा देण्यासाठी ते निश्चित अ, आज किंवा उद्यामध्ये येणार आहेत. मी प्रथमेश सिंग यांना शुभेच्छा देतो की त्यांनी अशाच पद्धतीने कामं करावी आणि इथल्या स्थानिक लोकांना अ, न्याय द्यावा ही विनंती.
सांसद महोदय का पंद्रह सत्रह तारीख को बर्थडे है, उसके उपलक्ष्य में आज हमने पंद्रह तारीख को यहाँ पे शासकीय दाखले शिविर रखा हुआ है, जिसमें do domicile, senior citizen certificate, residence proof, residence certificate और आधार कार्ड का शिविर रखा हुआ है, जिसमें दो सौ से तीन सौ लोग आने की यहाँ पे संभावना है और कैंप चालू है इस वक्त.
किस प्रकार का अ, शिविर में आपको प्रतिसाद मिल रहा है? अ, कैसे लोगों की समस्या?
अब अभी तो स्टार्टिंग है तो थोड़ा है प्रतिसाद. अभी देखते हैं आगे कैसा क्या चलता है.
क्या लोगों की समस्या अ, समझ में आ रही है?
हाँ, साथ में इसके साथ में हम खासदार साहब की तरफ से लोगों की जो समस्या है, लोग अभी निवेदन वगैरह लेके आ रहे हैं, तो वो भी उनके लिए जा रहे हैं निवेदन, तो उस पर भी आगे हम काम करने वाले हैं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.